तू हिंदू नाही, बौद्ध आहेस. हॉलमध्ये बाबासाहेब, किचनमध्ये देवारा. तू टवाळखोर, तुझी बायको आराधी गवारा. अरे तू कसले संस्कार लेकरांना देणार आहेस? आता तरी सुधर, तू हिंदू नाही, बौद्ध आहेस. गटारीतल्या किड्या, तुला बाबासाहेबांनी माणूस केलं. तुझ्यामुळे जे बाटत होतं ते लचांड आता घरात आलं. ज्यांनी तुझ्या पिढ्यानपिढ्या नासवल्या त्यांची गुलामी करत आहेस. अरे आता तरी सुधर, तू हिंदू नाही, बौद्ध आहेस. बापाच्या कायद्यामुळे रुबाबात जगतो, तरी धर्माच्या नावावर का नागवा होतो? अरे खरा बाप सोडून कुणाला बाप म्हणत आहेस? अरे आता तरी सुधर, तू हिंदू नाही, बौद्ध आहेस. अरे तुझ्या पिढ्यानपिढ्याचा बाट बा भीमानं धुतलाय र. ज्यांनी तुला बाटगं म्हटलं त्यांच्यातच तू गुतलाय र. अरे कशाला गटारीकडे पळतोयस? धम्मामुळे आज तू शुद्ध आहेस. अरे आता तरी सुधर, तू हिंदू नाही, बौद्ध आहेस. जय भीम, नमो बुद्धाय.